मागच्या 2 दिवसांपासून कर्जतच्या भिवपुरीमधल्या टाटा पॉवर पंप स्टोरेज वीज प्रकल्पाविरोधात गावकऱ्यांनी सुरू केलेलं बेमुदत उपोषण अखेर आज बुधवारी समाप्त करण्यात आलंय. टाटा पॉवर प्रकल्प अधिकारी वर्गानं भिवपुरी ग्रामस्थांशी केलेल्या चर्चेअंती गावकऱ्यांनी केलेल्या अनेक मागण्या ह्या लेखी स्वरूपात मान्य करण्यात आल्या असल्यामुळे हे आंदोलन संस्थगित करण्यात आलंय. त्यामुळे गावकऱ्यांनी एकच जल्लोष केलाय. ह्या निमित्तानं अक्षय ऊर्जा आणि स्थानिक विकासासाठी टाटा पॉवर प्रकल्प भविष्यात कटिबद्ध राहणार आहे असं जाहीर करण्यात आलंय. भिवपुरीच्या टाटा कंपनीच्या पंप स्टोरेज जलविद्युत प्रकल्पाच्या माध्यमातून स्थानिक गावकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवण्याचं धोरण कंपनीनं आज जाहीर सुद्धा केलंय. यामध्ये भिवपुरी ग्रामपंचायत पाणी टाकीवरती पाणी शुद्धीकरण संयंत्राची उभारणी करून देण्यात येणार आहे. स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधीसुद्धा उपलब्ध व्हाव्यात ह्यासाठी स्थानिक युवकांसाठी त्यांच्या आवडीप्रमाणे आणि कंपनी धोरणानुसार बांधकामाशी संबंधित कौशल्यांवरती आधारित व्यावसायिक प्रशिक्षण आयोजित करून रोजगार क्षमतेमध्ये वाढ करण्याचं ह्या निमित्तानं आश्वासित करण्यात आलंय. प्रकल्पाचं काम सुरू असताना ज्या घरांची पडझड झाली आहे त्या धनगरवाडीमधल्या घरांना संयुक्त तपासणीनंतर दुरुस्ती करण्याबाबत ठोस पावलं उचलली जाणार आहे असं टाटा पॉवर प्रकल्पाने आंदोलनकर्त्या ग्रामस्थांना दिलेल्या लेखी आश्वासनामध्ये म्हटलंय.